मुक्काम पोस्ट तुम्हाला तालुका बार्शी. मी 2007पासून दैनिक एकमत सोलापूर आवृत्ती बार्शी तालुका पोफळे तुम्हाला येथील प्रतिनिधी म्हणून काम करत आहे. गेल्या माझ्या ह्याच्या अगोदरचा मी जे सामाजिक काम करत होतो, 2007ला जिव्हाळा प्रतिष्ठानची स्थापना केली. सामाजिक कार्याकडून ज्या काही जनतेच्या अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी आपल्याला काहीतरी प्रसारमाध्यम लागतं, म्हणून मी प्रसारमाध्यमाच्या शोधात होतो. मग त्यानंतर मला ज्या एकमत प्रतिनिधी म्हणून मी काम करायला सुरुवात केली 2007ला. तेव्हापासून जितका मला समाजातील दुर्बल घटकांना न्याय देता येतो तेवढा मी न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्याचंच एक फळ म्हणून आज दामाजी एक्सप्रेस माननीय भगरे सर यांचा हा पेपर चौथ्या वर्षाचा वर्धापन दिनाला आज मला पुरस्कार देऊन सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचं शतशः आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद.